अरे अरे यार. किती वेळ लागेल? हो, एक दोनच मिनिटं, टिफिन रेडी आहे.
ए अगं आवर ना पटकन, पाणी ठेव ना तू.
पाणी? अरे हो हो, मला पण लेट झालं यार.
उशीर झाला यार मला ऑफिसला.
शिट. पाणी अ, मी तर गार पाण्यानेच केली आहे. आजच्या दिवस कोमट पाणी ऍडजस्ट करा ना, लेट झालंय खूप. दरवाजा लावून घ्या, मी निघाली आहे.
ठीक आहे.
आणि तुमचा आणि नीताचा डबा टेबलवर ठेवलाय, तेवढा घ्या.
Hello, Sunrise Geyser. Confuse हो गया मैं थोड़ा. अच्छा,
उशीर झाला ना आज, मी लगेच कामाला लागते. हा, अरे काय
सरप्राईज.
गिझर
हो
कशाला घ्यायचा आपण? आधीच काय खर्च कमी आहेत का आपल्याला?
अगं अगदी आपल्या बजेटमध्ये. आणि तुला सांगू, फक्त सहा सेकंदात गरमागरम पाणी, म्हणजे उद्यापासून तुला लेट व्हायचा विषयच नाही.
खरंच
शॉक प्रूफ, एवढे सगळे वैशिष्ट्य आहेत त्याचे. आणि सगळ्यात महत्वाचं, मी स्वतः इन्स्टॉल केला. गरमागरम पाणी आता फक्त सहा सेकंदामध्ये. अंघोळीसाठी पाणी गरम करण्याचे आता टेन्शनच नाही. लक्ष्मी एंटरप्राइजेस घेऊन आले आहे आपल्यासाठी Sunrise Smart Geyser. Instant Geyser ची वैशिष्ट्ये: झटपट गरम पाणी व शंभर टक्के शॉकप्रूफ व इन्स्टॉलेशन करण्यास एकदम सोपे. सुरक्षेसाठी auto cut off system, I S I प्रमाणित एलिमेंट्स, लाईट वेट असल्याने कुठेही घेऊन जाता येते.
गरमागरम पाणी
फक्त सहा सेकंदात. आजपासूनच वापरा सनराईज गीझर्स.
आजपासूनच वापरा सनराईज गीझर.
आत्ताच कॉल करा पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य एक छत्तीस नव्याण्णव.